नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांकरिता अतिशय आनंदाचा आणि महत्त्वाचा हा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. बघा मित्रांनो, तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे की सर्वच संजय गांधी निराधार म्हणजेच दिव्यांग लाभार्थ्यांना अडीच हजार रुपये देण्यात येणार आहेत. याविषयीचा शासन निर्णय सुद्धा आलेला आहे. पण या व्यतिरिक्त वेगळी माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. काय आहे ही नवीन अपडेट जाणून घेण्याकरिता व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. बघा मित्रांनो, ज्या पद्धतीने म्हणजे ज्याच प्रमाणे दिव्यांग लाभार्थ्यांना दोन हजार पाचशे रुपये एवढे अनुदान येत्या ऑक्टोबर पासून मिळणार आहे, पण त्या लोकांचं काय जे लोक जागेवर उठू शकत नाहीत, कमवू शकत नाहीत किंवा काम करू शकत नाहीत, अर्थात इंदिरा गांधी राष्ट्रीय निवृत्ती पेन्शन वेतन योजनेचे लाभार्थी असतील, श्रावण बाळ योजनेचे लाभार्थी असतील किंवा विधवा पेन्शन योजनेच्या महिला असतील, यांच्यावर खरोखर अत्याचार होतोय का हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे. दिव्यांगांना तर अडीच हजार रुपये मिळणारच आहे, पण त्या शासन निर्णयामध्ये सांगितल्यानुसार मुद्दा क्रमांक तीन यामधून पाच योजनेतल्या लाभार्थ्यांना कसे अडीच हजार रुपये देण्यात येतील किंवा कशा पद्धतीने हे अडीच हजार रुपये द्यायचे आहेत याविषयी सरकारला परत एकदा विचार करण्याची आवश्यकता आहे. यामागचं कारण म्हणजे बऱ्याचशा विधवा महिला अशा आहेत की त्यांचे मुलं बाळ त्यांना त्यांचं पालन पोषण करत नाहीत किंवा श्रावण बाळ योजनेतले असतील किंवा इंदिरा गांधी राष्ट्रीय पेन्शन योजनेतले असतील, यांच्याकडे मुलं बाळ लक्ष देत नाहीत किंवा त्यांचा रोजगार ते कशा पद्धतीने कमवायचा आहे यांच्याकडे कुठलंही साधन नसतं. मग अशा वेळेला तुम्ही या योजनेतल्या ज्या लाभार्थ्यांना हे अडीच हजार रुपये तुम्ही कशा पद्धतीने देणार आहात याची एक स्पष्टीकरण देण्याची गरज आहे. हा, त्यात सांगितलंय की या या लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळेल, पण कशा पद्धतीने दिला जाईल याविषयी माहिती सरकारने तरी अजून दिलेली नाही, पण लाभ मिळणार आहे. ज्याप्रमाणे पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना लाभ दिला जातो त्याच पद्धतीने नमो शेतकरी लाभार्थ्यांना सुद्धा लाभ दिला जातो. सरकारकडे आधार कार्ड बेस डाटा लाभार्थ्यांचा असणारच आहे, त्यांच्याकडे असतो सुद्धा. मग ज्या ज्या लोकांच्या आधार कार्डवर माहिती असेल किंवा त्यांच्या डॉक्युमेंट्सला लिंक केलेले असतातच, तर हा डेटाबेस घेऊन या लोकांना सरसकट दोन हजार पाचशे रुपये देण्यात यावे, हीच एक मागणी आहे. आणि लोकांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जेणेकरून या लोकांना, या लाभार्थ्यांना सुद्धा या योजनेचा लाभ होईल आणि या लोकांना सुद्धा अडीच हजार रुपये मिळतील. किमान औषध उपचाराकरिता तरी यांच्याकडे पैसा येईल. आज पंधराशे रुपयामध्ये काहीही येत नाही, अडीच हजार मध्ये सुद्धा काही होत नाही, पण त्यांना एक दिलासा मिळेल, आधार मिळेल. किमान अडीच हजार रुपये तरी येत आहेत या आशेने हे लोक स्वतःचा खर्च स्वतः तरी करू शकतील. याकडे सरकारला लक्ष देणे गरजेचं आहे. यावर तुमचं काय मत आहे नक्की कळवा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.